कोणी लाईव्हला उपस्थित आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे की या लाईव्हची लिंक आपल्या डेपोतील किंवा आपल्याकडं असलेल्या ग्रुपवर पाठवा. आज आपण जे काही लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत त्या चर्चेमध्ये जे काही बँकेच्या राड्यामध्ये म्हणजे भंडाऱ्याला जी काही बँकेची मिटिंग होती त्या बँकेच्या राड्यामधून जे काही संघटना थोडंफार आता काल मोकळं झाल्यासारखं दिसायला लागलं होता आणि त्याच्यातून मोकळं झाल्यावर कालच्या भाषणात मुकेश तिगोटे यांनी जे काही किंवा फरकाविषयी किंवा त्रुटीविषयी पत्र देणार असं सांगितलं. म्हणजे ज्या दिवशी आपल्या पगाराविषयी परिपत्रक आलं त्यानंतर त्यांना 8-10 दिवस त्रुटीविषयी किंवा फरकाविषयी पत्र द्यायला वेळ मिळाला नाही. म्हणजे ह्या आपल्या ST कर्मचाऱ्यांच्या विषयी तत्पर असलेल्या संघटना एवढ्या म्हणजे ज्या दिवशी परिपत्रक निघालं त्याच्यानंतर एक दिवस समजा अभ्यास करून राज्य सरकारला पत्र देणं अपेक्षित होतं संघटनाकडून की बाबा जी काही पगारवाढ केली त्याच्यामध्ये अशा अशा त्रुटी येतात, तुम्ही मीटिंगमध्ये ज्या गोष्टी बोललात त्या गोष्टी प्रत्यक्षात दिल्या नाहीत किंवा देण्याची मानसिकता दाखवली नाही. या सर्व गोष्टीवर चर्चा कधी होणं अपेक्षित होतं की बाबा परिपत्रक निघाल्याच्या नंतर 2 दिवसांनी किंवा 4 दिवसांनी जास्तीत जास्त. परंतु परिपत्रक निघून आज 8-10 दिवसाच्या वर वेळ झाला, परंतु ह्या 8-10 दिवसामध्ये सदावर्तेनं जी काही बँकेची मीटिंग ठेवली होती त्या बँकेच्या मीटिंगमध्ये कामगार संघटना असेल किंवा कृती समिती व्यस्त होती. आता मीटिंगमध्ये काय होणार आहे, कसं होणार आहे या कृती समितीला सर्व काही माहिती होतं किंवा सदावर्ते कोणाचं ऐकून घेत नाही आणि जे ठराव मांडायचे तर जे ठराव मंजूर करायचे ते ठराव तो पहिलेच मंजूर करून घेतो. याच्या आधी यवतमाळच्या मीटिंगला मी गेलो होतो त्यावेळेस त्यानं तसंच केलं होतं. आता सुद्धा काल त्यानं जी काही बँकेची मीटिंग होती त्या बँकेच्या मीटिंगमध्ये त्याच्या त्याच्या मंच ठराव मांडले, त्यानं ते मंजूर करून घेतले. उगा नको ते राडा, म्हणजे बँकेला सदावर्तेच्या ताब्यात जाण्यासाठी जबाबदार कोण आहे तर ह्याच नालायक संघटना आहेत. कारण यांनी जर मागच्या 25 वर्षामध्ये व्यवस्थित कारभार केला असता, कर्मचाऱ्यांच्या पगारी व्यवस्थित वाढवल्या असत्या, समाधानकारक जर पगारी असत्या तर बँक सदावर्तेकडे जातच नव्हती. मागच्या 2000 काल मुकेश तिगोटे यांनी भाषण केलं किंवा सदावर्तेनं संप लांबवला, सदावर्तेनं असं केलं, सदावर्तेनं तसं केलं, मान्य आहे मला. परंतु तुम्ही जर नाकर्तेपणाने बाजूला थांबून जर बग्याची भूमिका घेतली नसती तर सदावर्तेकडं नेतृत्व जातच नव्हतं किंवा सदावर्ते आझाद मैदानावर येतच नव्हता किंवा त्याला नेता म्हणून स्वीकारायचा प्रश्नच येत नव्हता. परंतु तुम्ही जी काही संघटना आहे फक्त DA मिळाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या विचाराचं सरकार असल्यामुळं तुम्ही माघार घेतली. तुम्ही दीपवाळीमध्ये सरकारच्या भूमिकेसोबत तडजोड केली आणि तुम्ही संप थांबवला, त्या गोष्टी कामगाराला मान्य झाल्या नाही. त्याच्यामुळे कामगार कुठंतरी सक्षमपणे लढत असताना तुम्ही बाहेर बसून बाकीच्या भूमिका घेतली. आणि जी 5,000, 4,000, 2,500 पगारवाढ झाली, या पगारवाढीवर सुद्धा जी काही पगारवाढ घोषणा झाल्याच्या नंतर त्याला त्याच वेळेस विरोध करणं अपेक्षित होतं, तुम्ही त्या टायमाला विरोध केला नाही. त्या पगारवाढीमध्ये जी अनामली झाली ती अनामली दूर करण्यासाठी तुम्ही 3 वर्ष वाट बघितली. ज्यावेळेस राज्य सरकारला नवीन काही महागायचं होतं त्यावेळेस नवीन काही महागायच्या ऐवजी आपल्याला जुन्या विषयात खेळत बसावं लागलं. आता सुद्धा 2024ला जे राज्य सरकारला प्रस्ताव देणं अपेक्षित होतं, ज्या प्रकारे राज्य सरकारला ठोस मागणी करणं अपेक्षित होतं, त्या प्रकारे तुम्ही ठोस मागणी केलेली नाही. मित्रांनो, जे कोणी लाईव्हला आज आत्ता उपस्थित आहेत त्यांनी आपापल्या डेपोच्या ग्रुपवर या लाईव्हची लिंक टाका आणि आपल्याकडे असलेल्या सुद्धा ग्रुपवर टाका. मित्रांनो, आपण सविस्तर चर्चा करणार आहोत किंवा बँकेच्या राड्यामधून जर संघटना बाजूला झाल्या असल्या, आता त्यांना प्रथम प्राधान्य बँकेला आहे, कारण बँकेमधून काय खाता येतं, काय मिळतं, काय मिळवून घेता येतं हे त्यांना 25 वर्षात त्यात कारभार केल्यामुळे माहिती. त्याच्यामुळे कामगाराचं जे काही परिपत्रक निघालतं पगारवाढीचं, त्या परिपत्रकामधल्या त्रुटी किंवा त्या परिपत्रकामध्ये काय कमी जास्त या गोष्टी बघून राज्य सरकारला तात्काळ पत्र देण्यासाठी आपल्या संघटनाकडे वेळ नव्हता. त्यांनी काल सांगितलं की आता आम्ही पत्र देणार आहे. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे किंवा ज्या काही त्रुटी राहिल्या आता किंवा ज्या काही त्रुटी झाल्या आता त्या त्रुटीवर तुम्ही नुसतं पत्र देऊन थांबून उपयोगाचं नाही. तुम्हाला जर समजा ठोस भूमिका घ्यायची असेल, जी पगारवाढ तुटपुंजी झाली या ती पगारवाढ तुटपुंजी होण्याला जबाबदार तुम्हीच आहेत, कारण राज्य सरकारला जे प्रस्ताव दिले होते ते प्रस्ताव तुटपुंजे होते. कारण तुम्ही 2016च्या बेसिकमध्ये 3000 ॲड करून 2.57 गुणायचं म्हणजे तो सुद्धा प्रस्ताव जास्तीचा नव्हता. किंवा 1/4/2020च्या बेसिकला 7,000 म्हणजे तो सुद्धा प्रस्ताव जास्तीचा नव्हता. तुम्ही जे दिलेले प्रस्ताव आहेत खूप तुटपुंजे होते आणि त्या प्रस्तावाच्या हिशोबानं राज्य सरकारनं जे काही दिलंय ते खूप समाधानकारक दिलंय. 7,000 मागणी केल्याच्या नंतर राज्य सरकारनं 6,500 दिलं म्हणजे खूप समाधानकारक दिलेलं आहे. त्याच्यामुळं जे काही चुकलंय ते संघटनांचं चुकलंय, मुख्यमंत्र्याचं चुकलेलं नाही. कारण तुम्ही जर मागणी, मी जे सांगितलं होतं किंवा 8, 9, 10ची मागणी करा, 1/4/2020च्या बेसिकला 8, 9, 10ची मागणी करा, तेव्हा राज्य सरकार चर्चेमध्ये कुठंतरी 8, 8, 8 वर येईल. आणि जर 8, 8, 8 हजार जो 1/4/2020च्या बेसिकला मिळाले असते तर समाधानकारक झालं असतं. काल मुकेश भाऊनी पडळकर साहेब असं तोंडसुख घेतलं, असं तोंडसुख घेतलं किंवा पडळकर साहेब म्हण कधी 2021च्या संपामध्ये विलिनीकरण करून देतो म्हणले ते, मला तर आठवत नाही. कारण पडळकर साहेबाची ठोस भूमिका होती किंवा जे काय मिळतंय ते घ्या आणि संप थांबवा. त्यांचं कुणी नाही ऐकल्यामुळं 5, 4, 2.5 मिळाल्याच्या नंतर पडळकर साहेब त्या संपातून बाहेर गेले.
आजच्या परिस्थितीमध्ये पडळकर साहेबांनी काय केलं याच्यापेक्षा तुम्ही 25-25 वर्ष झालं एसटीच्या कामगाराचं नेतृत्व करता. तुम्ही कामगाराचं नेतृत्व करत असताना पावत्या फाडता. तुम्ही कामगाराचा नेते म्हणून स्वतःला स्वयंघोषित नेते समजता. मग तुम्ही काय ठोस भूमिका घेतली? पडळकर साहेबाचं ते राजकारणी तर ते तरी सुद्धा वेळात वेळ काढून आपल्यासाठी नेतृत्व करतात, आपल्यासाठी काम करतात. परंतु तुम्ही एसटीच्या नेते म्हणून तुम्ही जे प्रस्ताव दिले ते त्याच्यात तुम्ही सबसेल फेल गेला आणि तुम्ही ज्यावेळेस राज्य सरकारनं पगार घोषित केली त्यावेळेस श्रेय घेण्यासाठी, गुलाल उधळण्यासाठी जे आटापिटा करीत होतात त्याऐवजी तुम्ही कामगाराला त्यावेळेस विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. बैठकीतून बाहेर आल्याच्या नंतर तुम्ही कामगाराला विचारायला पाहिजे होतं की जे काही बैठकीत मिळालंय आपल्याला ते फक्त आणि फक्त 1,500, 2,500 आणि 4,000 मिळालेलं आहे, हे स्वीकारायचं का? हे बाहेर येऊन पत्रकार परिषद घेऊन तुम्ही सांगायला पाहिजे होतं. परंतु तुमचा नाकर्तेपणा झाकण्यामुळं तुम्हाला कुठंतरी बाहेर बाहेर येऊन गुलाल उधळायची घाई झाली होती आणि गुलाल उधळून तुम्ही कुठंतरी श्रेय घेण्याचा धडपडीत होता. श्रेय घ्या तुम्ही, श्रेय घेण्याबद्दल वाद नाहीये, परंतु जे काही कामगाराला मिळणं अपेक्षित होतं ते मिळालेलं नाही. आज पूर्वी जसं कामगार 25 वर्ष भरडत गेलाय तसं आज सुद्धा कामगार भरडला गेलाय आणि जी तुटपुंजी पगारवाढ झाली त्या तुटपुंज्या पगारवाढीतून सुद्धा कामगाराला फरक मिळालेला नाही. आज 1/4/2020 पासून पगारवाढ दिली ना, त्या पगारवाढीचा कामगाराला फरक मिळणं अपेक्षित आहे. 2018 पासून DA आणि HRAचा 69 महिन्याचा फरक मिळणं अपेक्षित आहे किंवा 2016 ते 21 पर्यंतचे जे काही इन्क्रीमेंटचा विषय 6%चा तो इन्क्रीमेंटचा विषय मिळणं अपेक्षित आहे. परंतु या गोष्टीवर परिपत्रक निघाल्या निघाल्या त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारला किंवा MDंना पत्र देणं अपेक्षित होतं. कारण खरं आपली जी आहे हे जे महामंडळ स्वायत्त संस्था आहे याच्यात राज्य सरकारचा अर्थार्थी संबंध येत नाही, परंतु MDला तुम्ही ठोस पत्र देऊन त्या गोष्टीवर आक्रमकतेने भूमिका घेणं अपेक्षित होतं. जे काही मीटिंगमध्ये चर्चा झाल्या त्या मिळाल्या नाहीत ना, तर तुम्ही ठोस भूमिका घ्या ना. तुम्ही बँकेच्या नादी लागला, बँक वाचवणं गरजेचं आहे, परंतु बँक सदावर्तेच्या ताब्यात गेलेली असताना सदावर्ते सत्तेच्या जीवावर, देवेंद्र फडणवीसच्या जीवावर जे काही करायचं ते करणार आहे. तुम्ही आज काहीच करू शकत नाही. तुम्ही संविधानिक मार्गानं 5 वर्ष शांत डोक्यानं डोक्यावर बर्फ ठेवा. जर तुम्हाला लोकांना 5 वर्षानंतर पॅनल करा आणि स्वीकारलं तर तुम्ही बँकेत पुन्हा काय सुधारणा करायची करा. आज तुम्ही किती बी गांड आपटिली, किती बी आदळून घेतलं, किती घाम येऊस्त जरी भाषण केले, काल मुकेश भाऊनी कमीत कमी भाषण करता करता 2 मिनिट घाम पुसायला पाहिजे होतं, पुन्हा भाषण करायला पाहिजे होतं. कारण मुकेश भाऊ तुम्ही सुद्धा मागचे 25 वर्ष झालं कामगाराचे नेते येतं, काय दिवे लावले ते कामगाराला माहिती आहे. किंवा त्या दिवशीच्या मीटिंगमध्ये काय तुम्ही घेऊन आलात कामगाराचं 1,500 रुपये बाहेर जर कामगाराला मिळालं म्हणजे लय जास्तीचं मिळालं नाहीये. तुम्ही जे मिळालंय ते खूप तुटपुंज आहे. कमीत कमी कामगाराला आजच्या बेसिकला 20% पगार होणं अपेक्षित होतं. जर तुम्ही टक्केवारीमध्ये मिळवून घ्यायचं नव्हतं तर कमीत कमी 8, 9, 10चा प्रस्ताव देऊन 8 8 8 मिळवून घेणं अपेक्षित होतं. घाम येऊस तर भाषण करायला लागला, जणू काय मोठा तीर मारलाय आणि त्या पडळकर साहेबावर टीका करला. आपण अगोदर आत्मचिंतन करा. आपण मागचे 25 वर्ष कामगार संघटनेनं काय दिवे लावलेत, आपण काय दिवे लावलेत, आपण कामगाराचे नेते तर पडळकर साहेब जरी त्याच्यात नेतृत्व करीत असले परंतु ते राजकारणी प्लस कामगाराचं नेतृत्व करतात आणि त्या गोष्टी विचारात घ्यावा. तुम्ही 100% कामगाराचे नेते आहेत ना, तुम्ही स्वतःला जर कामगाराचे नेते समजित असताल किंवा मोठमोठ्यानं गरजू गरजू भाषण करीत असताल तर आपण कामगाराविषयी काय केलं याचं आत्मचिंतन अगोदर करा. तुम्ही ज्या कामगार संघटनेच्या मांडीला मांडी लावून बसताव त्या कामगार संघटनेनं कामगारासाठी काय केलं याचं आत्मचिंतन करा, नंतर पडळकर साहेब. वकील नालायक आहे, सदावर्ते नालायक आहे, तुम्ही टीका केली त्याबद्दल दुमत नाही, परंतु कुठंतरी आज तुमच्या ज्या पडळकर साहेबावर टीका होती ती चुकीची आहे. कारण पडळकर साहेब कुठंतरी ध्येय धोरणाच्या हिशोबात बसून जे काही 21चा संप होता त्या टायमाला तुम्ही जसं पळून गेला होता किंवा बाहेरून बगेची भूमिका घेत होती तसं पडळकर साहेबांनी 21च्या संपात सुद्धा बग्याची भूमिका घेतली नाही. त्या टायमाला सुद्धा त्यांनी ग्राउंडवर बसून जे काय मिळत आहे ते कामगारासाठी ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही तर पळकुट्याने धोरण स्वीकारलं, बाजूला बाहेर बसून तुम्ही बग्याची भूमिका घेतली, परंतु पडळकर साहेबांना सरकारला खेटून सरकारला रोखठोकपणे प्रत्युत्तर देऊन संपामध्ये सहभागी झाले 21ला सुद्धा आणि 5, 4, 2.5 त्यावेळेस सुद्धा मिळवून दिलं. आज सुद्धा तुम्ही जी काही तारखेवर तारखी, कुठं 3 तारीख आणि कुठं 9 तारीख आणि घंटा वाजवान, कुठं दांडी वाजवान, कुठं ढोलकी वाजवान करू लागला, त्या तुमच्या ढोलकीनं दांडीनं ह्यानं काही व्हायना गेलं. तर ज्या दिवशी पडळकर साहेबांनी तोच भूमिका घेतली, मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले आणि तुमची जी काही मागणी आहे त्या मागणीच्या तोडीस तोड पडळकर साहेबाच्या सुद्धा संघटनेची मागणी होती. त्यांनी त्यावेळेस मागणी केल्याच्या नंतर आणि ते बैठकीला होते, सत्ताधारी पक्षाचे नेते ते, त्याच्यामुळं मिळालं, तुमच्या एकट्यामुळं काहीच मिळालं नाही. आणि तुम्ही स्वतः छाताड बडवून घेऊ नका. विशेष म्हणजे तुम्हाला सुद्धा कुत्रं विचारित नव्हतं, कामगारांनी संप केलाय, कामगारांनी काम बंद आंदोलन केल्याशिवाय तुम्हाला सुद्धा बैठकीला बोलवलं नाही. तुमच्यात जर धमक होती तर कामगारांना काम बंद आंदोलन करायच्या आधी मिळवून देणं अपेक्षित होतं, परंतु तुम्हाला सुद्धा कुत्रं विचारणं गेलं तर काम बंद आंदोलन केल्याशिवाय. जेव्हा कामगारांना डेपो डेपोच्या गाड्या थांबवल्या त्यावेळेस विचारलं गेलं. पहिल्या दिवशी 36 डेपो बंद होते, तुम्ही ज्यावेळेस बंद पुकारला होता त्यावेळेस 36 डेपो बंद होते, परंतु पडळकर साहेबांनी ज्यावेळेस बंद पुकारला त्यावेळेस 96 डेपो बंद झाले आणि राहिलेल्या डेपोमध्ये कमी अधिक 40-50% वाहतूक बंद होती. आणि ज्यावेळेस पडळकर साहेब त्याच्यात उतरले त्यावेळेस रोखठोकपणे मुख्यमंत्र्यांनी बैठक लावलेली. आज जे मिळालंय फक्त तुमच्या कृती समितीचं काहीच नाही, काय श्रेय घेता हो 1,500चं 2,500चं, लाज वाटली पाहिजे तुम्हाला श्रेय घेण्यासाठी जरी पुढे येत असाल तर. कारण तुम्ही श्रेय घ्यायचंय ना, तुम्ही 4 दिवसामध्ये धमक असेल तर पत्र द्या आणि अजून फरक मिळवून द्या. एका एका कामगाराचा 2 लाख, 3 लाख आणि 4-4 लाख फरक आहे. 2016 ते 21 पर्यंतचे 6% राहिलेत, मागचे 6% मिळवले नाहीत आणि पुढे छातड बडवितात. तुम्ही जे संदीप शिंदे सांगत होते 4849 कोटी, 4849 कुठे गेले 4849 कोटी रुपये आणि त्याच्यातले पैसे कुठे गेले? तर आज तुम्ही मिटिंग घेता ना, भंडाऱ्याला जाऊन बसता. इथं भंडाऱ्याची बँक काय कुठं सदावर्ते नेऊन कॅनडामध्ये ठेवणार नाही किंवा सदावर्ते घेऊन घरी जाणार नाही. त्याला लोकशाहीनं संघर्ष करा. लोकांच्या मार्गाने होत नसेल तर कोर्टात जा, त्याचा संघर्ष. पण आज दिपवाळीच्या आधी, आचारसंहितेच्या आधी कामगाराचा फरक मिळणं अपेक्षित आहे. 6% इन्क्रीमेंट मिळणं अपेक्षित आहे. 2018 पासूनचा DAचा आणि HRAचा फरक मिळणं अपेक्षित आहे. मेडिकल बिलाबाबतीत कॅशलेस होणं अपेक्षित आहे. या गोष्टीवर संघर्ष करायचा. अहो, विद्युत महामंडळाला तुमच्या आधी पगारवाढ झाली, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं नाही का की बाबा त्यांना भत्त्यामध्ये वाढ केली? तुम्ही 0 रुपया सुद्धा भत्त्यामध्ये वाढवून घेतले नाहीत. आणि लाज वाटते का तुम्हाला भाषण करायला कामगाराच्या पुढे येऊन? आणि तुम्ही कामगाराचे नेते म्हणता. जर पडळकर साहेबावर टीका करायची असेल तर स्वतःवर अगोदर आत्मचिंतन करा आणि त्याच्यानंतर पडळकर साहेबावर टीका करा. कारण स्वतः नाही का धड नाही अगोदर आणि दुसऱ्याला ज्ञान शिकवा निघाल. त्याच्यामुळं जर तुम्हाला परिपत्रक निघाल्यानंतर 10-12 दिवस लागत असतील, कशाला? तर त्या कामगाराच्या परिपत्रकामध्ये त्रुटी बघायला आणि राज्य सरकारला किंवा MDना पत्र द्यायला, तर दुर्दैव आहे. कारण तुम्ही संघटना म्हणजे कामगाराच्या फक्त पावत्या मिळवणं आणि पावत्याचा फंड मिळवणं याच्यासाठी नाही आहेत, कामगाराच्या हक्काविषयी लढण्यासाठी. आणि तुम्ही जर या प्रत्येक वेळेस बाग्याची भूमिका घेत असाल तर दुर्दैव आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण 22 तारखेला परभणीला मिटिंग लावली होती. त्या मिटिंगला राज्यातून काही लोक वेगवेगळ्या भागातून येण्यासाठी लांब आहे किंवा काही अडीअडचणी सांगत होते. त्याच्यामुळं आपण 22 तारखेला मिटिंग लावलेली. या नालायक संघटनेनं जरी मिटिंग लावली नसली, ज्या दिवशी परिपत्रक निघालंय त्या दिवशीपासून आपण चळवळ सुरू केलेली आहे. आपण त्याच्याविषयी संघर्ष सुरू केलेला आहे. आणि आपला पहिला विषय जे आहे, 2016 पासून 21 पर्यंत इन्क्रीमेंटचा विषय आपण घेतलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जो विषय किंवा जी 18 पासून आतापर्यंत 69 महिन्याची म्हणजे DA आणि HRAचा फरक राहिला तो घेऊ. त्याच्यानंतर तिसरा विषय, आता जी 1/4/2020 पासून पगारवाढ झाली त्याचा फरक मिळणं अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, चौथा जे विषय आहे ते मेडिकलचा विषय आहे आणि पाचवा विषय भत्त्याचा आहे. एखादा कमी अधिक विषय म्हणजे शिस्त आवेदन पद्धती, या विषयावर आपल्याला संघर्ष करायचा आहे. मित्रांनो, मी प्रत्यक्ष बैठक लावली होती, परंतु प्रत्यक्ष बैठकीला नंदुरबार असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, नाशिक असेल किंवा वेगवेगळ्या भागातून येण्यासाठी लोकांना लांब पडतंय असं लोकांचं, कर्मचाऱ्यांचं म्हणणं आलं. म्हणून मी ऑनलाईन झूम ॲपवर मिटिंग लावलेली आहे. मित्रांनो, 22 तारखेला रविवार आहे. रविवारी आपण ड्युटी ॲडजस्ट केल्याच्या नंतर संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान मिटिंग घेणार आहोत आणि त्या मिटिंगमध्ये महाराष्ट्रातील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांनी सामील व्हावं. मित्रांनो, आपल्याला कुठेतरी संघर्ष करावा लागणार. या संघटनेच्या भरोश्यावर जमणार नाही. या संघटना यांना सवड मिळेल किंवा यांच्या विचारानं संघर्ष करतात, जेव्हा यांना वाटन की आपल्याला संघर्ष केला पाहिजे. जी काही 5/4 2.5ची अनामली झाली ती कधी झाली? ती 2021ला. आणि ती अनामली दूर करण्यासाठी यानं प्रयत्न कधी केले? 2024ला. म्हणजे यांचा नाकर्तेपणा आहे. आणि मित्रांनो, या नाकर्तेपणाकडे जर आपण बघत बसलो तर आपल्याला काहीच मिळणार नाही. आपली जी आज पगार आहे इतर डिपार्टमेंटपेक्षा खूप कमी आणि यांच्या भरोश्यावर जर बसलो तर अजून कमी राहणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो, अजून काही मिळवायचं असेल तर आपल्याला एकत्रित येऊन संघर्ष करावा लागेल मित्रांनो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना माझी विनंती, एकत्रित या आणि एकत्रित येऊन संघर्ष करण्यासाठी समोर या, एवढंच या ठिकाणी बोलतो मित्रांनो. जे कोणी लाईव्हला उपस्थित त्यांना विनंती करतो, जाता जाता या व्हिडिओची लिंक आपापल्या डेपोतील ग्रुपवर किंवा इतर ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा व रविवारच्या 22 तारखेच्या मिटिंगला पुन्हा एकदा हजर राहा. झूम ॲप आपल्याकडे नसेल तर प्ले स्टोअरवरून झूम ॲप डाउनलोड करा, त्याला एक रुपया सुद्धा खर्च लागत नाही. मी जी लिंक ग्रुपवर शेअर करील त्या लिंकला तुम्ही टच केल्याच्या नंतर ॲड होऊ शकता आणि त्या मीटिंगमध्ये ॲड व्हा. आपलं आज मी माझं मत मांडतोय, ज्यावेळेस झूम ॲपवर तुम्ही ॲड होताल तर तुमचं मत सुद्धा मला माझ्यापर्यंत मांडता येणार आहे. त्याच्यामुळे त्या मीटिंगला जास्तीत जास्त लोकांनी ॲड व्हावं एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.